लोक आरडतात, शंभर रुपये किलो कांदा गेला की लगेच न्यूजवर चालतं, याच्यावर चालतं. पण ज्या वेळेस कांद्याचं मार्केट पडतं त्यावेळेस कुठेच काही दिसत नाही, शेतकरी हा दिसतच नाहीये. पण आता जे जागेवर बसून खाणाऱ्यालाच अं, च्या डोळ्यात पाणी येतं, जेव्हा शेतकरी मरायला लागतो तोवर बी त्यांचा विचार केला जात नाहीये.
टीव्ही मध्ये तुम्हाला रडवतो कांदा, जिंदगी आमची इथं सडवतो कांदा. कवी सागर गोतपागर यांच्या कवितेच्या या ओळी कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या आयुष्यात खऱ्या ठरल्या आहेत. घाम गाळून पै पै गोळा करून कांद्याचे उत्पादन घेतले. आता कांदा विकला जाईल, त्यातून कुटुंबाच्या गरजा भागतील, मुलांचं शिक्षण, मुलीचं लग्न करता येईल, शेतीसाठी घेतलेलं कर्ज फिटेल अशी स्वप्न सत्यात उतरण्याची वेळ आली आणि कांद्याच्या किमती मातीमोल झाल्या. सरकारच्या आयात निर्यात धोरणाचा मोठा फटका jalna तसेच राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्याला बसलाय.
कांद्याला भावच नाही. आठ रुपये भाव आहे सगळ्या एव- एवढ्या वर्षी पण आठ रुपये भाव आहे. सगळा कोटा फेकून दिला आम्ही. भावच नाही कांद्याला. चार पाच एकर लाग- लागवड होती, सगळा कोटा भरलेला होता, चट कोटा फेकून दिलेला आहे. आठ रुपये भरून द्यायला सुद्धा पुरत नाही कांदा.
कांदा लागवडीचा खर्च देखील निघत नसल्याने जालन्याच्या जांब समर्थ येथील शेतकऱ्यांनी रस्त्यावर कांदे फेकत सरकारच्या धोरणाचा निषेध केलाय. कांद्याचा दर वाढला की कांद्याने रडवले, गृहिणींचे बजेट कोलमडले अशा बातम्या टीव्हीच्या स्क्रीनवर दिसतात. पण कष्टाने उत्पादित केलेला कांदा रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आली म्हणून धाय मोकलून रडणाऱ्या शेतकऱ्याचे अश्रू दाखवायला मात्र टीव्हीचे कॅमेरे सरसावत नाहीत. सरकारने तातडीने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा जाणून घ्यावी, शेतकऱ्याच्या कांद्याला हमी भाव द्यावा अशी मागणी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी करत आहेत.